वळूयात पुढच्या बातमीकडे. Mumbai तल्या सफाई कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांकडे राज्य सरकारचं दुर्लक्ष अजूनही होत असल्यानं त्यांच्याकडून आज अनोखं आंदोलन करण्यात आलं. प्रसारमाध्यमांनी आपल्या मागण्या या मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवाव्यात यासाठी त्यांनी एबीपी नेटवर्कचे मुख्य संपादक Rajiv khandekar आणि एबीपी माझाच्या कार्यकारी संपादक Sarita kaushik यांच्याकडे आपलं निवेदन दिलं. सफाई कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीपासून कामाच्या स्थैर्यापर्यंत अनेक मागण्या प्रलंबित आहेत. याबाबत वारंवार निवेदन देऊनही राज्य सरकारकडून कोणतीही ठोस भूमिका घेतली जात नाही असा त्यांचा आरोप आहे. या मागण्यांबाबत माध्यमांची मदत मिळावी या हेतूनं सफाई कर्मचाऱ्यांनी एबीपी माझाच्या कार्यालयाला भेट देऊन संपादकांना निवेदन देण्याचा निर्णय घेतला.
केंद्र सरकार, Maharashtra राज्य, बीएमसी, कॉन्ट्रॅक्टर किंवा त्या बिल्डिंगचा मालक यांनी ते पाईप सगळे दुरुस्त करावेत. यापुढे आम्ही 8 दिवसाची नोटीस देऊ, एकही कामगार त्या गल्लीत साफ करायला जाणार.